सर, आता दुधाचा विषय निघाला तर मग अल्कलाइन वॉटर आपण प्यायला सुरुवात केल्यानंतर त्या व्यक्तीने त्याच्या डाएटमध्ये काय बदल करायला हवेत, म्हणजे काय खावं आणि काय नको?
Right. Right. Yes, राईट. सो माझ्या प्रत्येक पेशंटला आम्ही डाएट पेज देतो आणि त्याच्यात पहिलं वाक्य असतं माझं की टीव्हीवरती दाखवलेलं कुठलाही अन्नपदार्थ किंवा पेय खायचं प्यायचं नाही.
नाही.
ओके, कारण ते प्रोसेस केलेलं आहे, बरोबर, त्याचं मार्केटिंग केलेलं आहे, बरोबर. टीव्हीतले जे ॲडव्हर्टाईज आपण बघतो ते आपल्या सबकॉन्शियस माइंडशी खेळत असतात, ते आपल्या माइंडशी बंबार्डिंग करून ते टाकत असतात. आता तुम्हाला जर मी विचारलं थंडा मतलब,
ऑब्व्हियसली कोल्ड ड्रिंक्स,
नाही नाही नाही, एक ॲडव्हर्टाईज होती खूप वर्ष झाली, थंडा मतलब, हां, राईट.
Coca Cola.
सो ती कुठे आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये पडली. आता ती ॲडव्हर्टाईज बघून किती वर्ष झाले तुम्हाला,
झाले असेल 4-5 वर्ष तरी.
बरोबर? आता ती ॲड पण लागत नाही आहे, पण सगळ्यांच्या माइंडमध्ये आहे, लहान पोरांच्या पण माइंडमध्ये ती ॲड आहे, ठीक आहे. सो ती मार्केटिंग गिमिक्स आहेत त्या, म्हणून टीव्हीवरती दाखवलेलं सगळ्यात पहिलं काही खायचं प्यायचं नाही. दुसरी गोष्ट, दूध आणि दुधाचे अन्नपदार्थ आम्ही अवॉइड करायला सांगतो, कारण ते हायली ॲसिडिक असतात. तिसरी गोष्ट, बेकरी प्रोडक्ट्स, खारी, टोस्ट, बिस्किट, ब्रेड, पाव, ठीक आहे.
ओके.
हल्ली लोक काय झालं, गाडी घेतली की पेढे आणतात, गाडी घेतली की पेढे. मी म्हणतो पेढा नका, लाडू वाटा, बरोबर आहे, कारण लाडूत दूध नाही आहे, <laughs> ठीक आहे.
अच्छा, बरोबर बरोबर.
सो बेकरी प्रोडक्ट्स, खारी, टोस्ट, बिस्किट, ब्रेड, पाव, मैद्याचे जे प्रोडक्ट्स आहेत घरी तुम्ही बनवा, घरी बनवून तुम्ही मुलांना द्या, पण बाहेरचं प्रोसेस नको. ह्या तीन गोष्टी अवॉइड करतो. त्यानंतर रिफाईन प्रोडक्ट म्हणजे जे प्रोसेस करून आलेले आहेत, पॅकेट फूड आहेत, चिप्स, कुरकुरे आहेत, ठीक आहे. ऑइल आपण रिफाईन खातो, त्याच्याऐवजी आम्ही रिकमेंड करतो की लाकडी घाण्याचं ऑइल तुम्ही घ्या, ठीक आहे. त्याच्यानंतर मीठ आम्ही चेंज करायला सांगतो. साधं पूर्वी जे आपण मीठ खायचो ते आता मीठ आपण रिकमेंड करतो.
ओके.
येस. तर ह्या पद्धतीने डाएटमध्ये जर आपण चेंजेस केले तर पाण्यासोबत हा जर डाएटला जर चेंजेस केले तर अजून फास्ट रिकव्हरी होण्याचे चान्सेस आहेत.
ओके.
येस.
सर, मगाशी बोलण्यात एक मुद्दा आला होता की TDS. तर मग पाण्याचा TDS म्हणजे काय?
हां, TDS म्हणजे total dissolved salt. Total dissolved salt म्हणजे त्या पाण्यामध्ये असणारे टोटल मिनरल्सची संख्या किती आहे, राईट. सो ती असली पाहिजे 150च्या आतमध्ये, ठीक आहे, ती 150च्या आतमध्ये असली पाहिजे.
ओके.
सो RO इंडस्ट्रीनं खूप मोठं इनोव्हेशन केलं त्यामध्ये, पाण्यामध्ये. ते म्हणजे पूर्वी जी लोकं 500-1000 TDSचं पाणी प्यायचे, आता बोरवेलमधून एवढं खोलून पाणी काढलेलं आहे, ठीक आहे, त्यामध्ये हाय TDS आहे. जसं समुद्राचं पाणी पिऊ शकतो का आपण?
नाही.
नाही. त्याचा TDS आहे 2500, 3000.
तर त्या पाण्यामध्ये खूप मिनरल्स आहेत, बरोबर आहे?
हं.
सगळे 92 92 मिनरल्स आहेत त्यामध्ये. ओके, सो ते कमी करण्यासाठी RO इंडस्ट्रीनं खूप इनोव्हेशन केलं आणि त्यांनी TDSला 150च्या खाली आणलं, राईट?
हं. हं.
आपण प्रत्येक मेट्रो सिटीमध्ये बघतो की तुम्हाला RO system लावायची गरज नाही आहे पाण्याला प्युरिफाय करण्यासाठी, कारण ऑलरेडी कॉर्पोरेशन तुम्हाला 100 TDSच्या आसपास पाणी देतं.
हं.
सो त्यासाठी खूप कमी TDS जर झाला, 30, 20, 10, 15, तर लिटरली माझ्याकडे एक फॅमिली होती, सगळेच घरातले थायरॉईड, BP, sugar, 13 वर्षाची मुलगी इन्सुलिन घेते.
हं.
आणि मी त्यांना म्हटलं की तुम्ही पाणी घेऊन या तुमचं, आणि पाणी चेक केलं, त्याचा TDS 0 होता.
हं. बापरे!
<laughs> म्हणजे जसं कोल्ड्रिंकचा TDS 0 आहे, त्या पाण्याचा TDS त्यांच्या घरातल्या 0 होता.
हं.
शिकलेली फॅमिली, श्रीमंत फॅमिली, आणि म्हणताय आम्ही 40,000 रुपयाचा RO लावला आहे डॉक्टर, आणि हे एवढं भयंकर पाणी आमचं. ठीक आहे. सो TDS हा नेहमी 100च्या आसपास असलेला चांगला आपल्या शरीरासाठी.
ओके. सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की अल्कलाईन वॉटरची बाजारात मागणी वाढली आहे का?
Right, yes, definitely. बघा, येणाऱ्या काळात जसं आत्ता ROचे डेमॉन्स्ट्रेशन होत नाहीत. ROचे डेमॉन्स्ट्रेशन मी 2012-13मध्ये पाहिले होते, ज्यावेळेस RO मार्केटमध्ये घरोघरी जायला सुरुवात झाली 2012-13, म्हणजे एक 10-15 वर्षापूर्वी तुम्ही म्हणू शकता, राईट?
हं. हं.
तसं आता आयोनायझर जे आहेत मार्केटमध्ये, ते त्याचे आता हे होते, डेमॉन्स्ट्रेशन होतात.
हं.
ठीक आहे. इथून पुढे मी सांगतो तुम्हाला की इथून पुढे 10 ते 15 वर्षात ह्याचे डेमो पण बंद होतील, कारण प्रत्येक प्रत्येक माणसांपर्यंत ही गोष्ट पोचेल.
हं.
आता पोचलेली नाही आहे ना, आता ही गोष्ट पोचलेली नाही आहे, त्यामुळे लोकांना डेमो करून दाखवता, म्हणजे कन्व्हिन्स करावं लागतं लोकांना.
हं. हं.
इथून पुढे 15 वर्षांनी जसं RO प्रत्येकाच्या घरात लागला आहे, तसं हे आयोनायझर प्रत्येकाच्या घरात लागतील.
हं. ओके.
आणि काळाची गरज आहे. म्हणजे आता कॅन्सर झाल्यानंतर पहिली ट्रीटमेंट जर कुठली करायची असेल तर तुमचं पाणी बदलायला लागेल आणि पेस्टिसाइड्स फ्री अन्न खायला लागेल.
हं. हं.
त्यासाठी तुम्हाला त्या ट्रीटमेंट म्हणून तो मशीन लावायला लागणार आहे.
सर, माझा शेवटचा प्रश्न असा आहे की प्रत्येक गोष्टीची एक मर्यादा ठरलेली असते, म्हणजे अतिसेवन केलं तरी त्याचं नुकसान होतं आणि कमी केलं तरी.
Right, exactly,
तर मग अल्कलाईन वॉटरच्या अतिसेवनामुळे माणसाच्या शरीराला काही हानी पोहोचते का?
राईट. खूप छान प्रश्न विचारला आणि खूप लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न पडू शकतो की जसं ॲसिडिक घातक आहे शरीराला, तसं मी जास्त अल्कलाईन जर पिलं तर ते घातक ठरू शकतं का, बरोबर?
हं.
सो आत्ताच्या ज्या जीवनामध्ये आपण ज्या पद्धतीचं एअर पोल्युशन हँडल करतोय, राईट, ज्या पद्धतीनं आपण पेस्टिसाइड्सयुक्त अन्न खातोय, ओके,
हं.
किती नाही म्हणलं तरी आपण समजा जर बाहेर गेलो तर बाहेरचं पाणी पितोय आपण, बाहेरचं खावं लागतंय आपल्याला, हॉटेलिंगचं खावं लागतंय.
हं.
सो ॲसिडिक एन्व्हायरमेंट जास्त होतं आहे बॉडीमध्ये.
हं.
ICUमध्ये जर तुम्ही गेले तर दोनच प्रकारचे पेशंट भेटतात तुम्हाला. एक म्हणजे रेस्पिरेटरी ॲसिडोसिस आणि दुसरं म्हणजे मेटाबॉलिक ॲसिडोसिस, जी किडनी खराब झालेली आहे.
हं.
तिसरा पेशंट जर असेल तर तो अल्कलोसिसचा असेल, बरोबर.
हं.
अल्कलोसिस जसं तुम्ही म्हणले की जास्त पाणी अल्कलाईन पिल्यानंतर होऊ शकतो, असा पेशंटच नसतो.
हं.
अल्कलोसिसचे पेशंट ICUमध्ये ॲसिडिटी इंड्युस्ड पेशंट असतात ते, म्हणजे व्हेंटिलेटरवरती हायली ॲसिडिक झालेले असतात.
ओके.
त्यांना अल्कलाईन बनवण्यासाठी जर जास्त इंजेक्शनचा डोस झाला तर ते अल्कलाईन बनतात.
हं. हं.
अदरवाईज पाणी पिल्याने काही होत नाही. म्हणजे जास्त अल्कलाईन पाणी पिल्याने किडनी ती मॅनेज करतेच व्यवस्थित.
अच्छा, म्हणजे त्याचा शरीराला काही हानी.
काही पाणी किती पिलं पाहिजे? बॉडी वेटच्या 5% पाणी पिलं पाहिजे. ठीक आहे.
हं.
पाणी हे जेवणाच्या अर्धा तास अगोदर पिलं पाहिजे. आपल्या स्टमकमध्ये लेअर असतो.
हं.
सगळ्यात पहिला लेअर जो आहे स्टमकचा तो ॲसिडिक लेअर आहे, जिथे प्रोटीनचं विघटन होतं, प्रोटीन मेटाबॉलिझम होतं, राईट.
हं.
मग त्या ॲसिडमधून जर आपण अर्धा तास अगोदर पाणी नाही पिलो तर जो पहिला लेअर आहे ॲसिडिक तो व्यवस्थित बनत नाही. त्यानंतर दुसरा लेअर जो असतो स्टमकचा, सो स्टमक ॲसिडचा pH आहे 1.5, म्हणजे कोल्ड्रिंकपेक्षा डेंजर आहे.
हं. हं. हं.
पण मग ते खरंच डेंजर आहे का? नाही, कारण ते कशासाठी लागते आपल्याला? पचनक्रियासाठी, राईट.
हं.
सो त्याच्या खालचा जो लेअर आहे तो बायकार्बोनेट लेअर आहे. ॲसिडच्या खालचा स्टमकचा पहिला लेअर ॲसिड, दुसरा लेअर बायकार्बोनेट. मग अर्धा तास अगोदर जर आपण पाणी प्यायलो, ठीक आहे, तर तो ॲसिड लेअर चांगला बनतो, बायकार्बोनेट लेअर चांगला बनतो, त्यामुळे पचनक्रिया व्यवस्थित होते.
हं.
ठीक आहे.
हं.
जेवताना पाणी प्यायचं नाही आहे.
हं.
जेवताना आपल्याला ते ॲसिडची गरज आहे आणि त्यात जर पाणी पिलो आपण तर त्याला डायल्यूट करतोय आपणच, बरोबर, तर पचनक्रिया व्यवस्थित होणार नाही.
हं.
तिसरी गोष्ट, जेवण झाल्यानंतर 1 तासाने पाणी प्यायचं.
हं.
ठीक आहे. जेवणाच्या अगोदर अर्धा तास, जेवल्यानंतर 1 तासाने, आणि जेवताना जर पिलंच तर थोडंसं घोटभर पाणी तुम्ही पिऊ शकता. बॉडी वेटच्या 5% पाणी प्यायचं, म्हणजे जर माझं वजन 80 किलो असेल तर मी 4 लिटर पाणी पिलं पाहिजे.
दररोज.
झोपताना पाणी प्यायचं आहे, म्हणजे बॉडी हायड्रेट राहते. सकाळी उठल्या उठल्या पाणी प्यायचं आहे, बॉडी हायड्रेट होते व्यवस्थित. ठीक आहे. ह्या पद्धतीने आपण पाण्याचं सेवन केलं पाहिजे.
तर मग अशा पद्धतीने डॉक्टर तुकाराम आवाळे यांनी आपल्याला अल्कलाइन वॉटर नेमके काय आहे, त्याचा शरीराला काय फायदा होतो, त्याबद्दलचे जे काही समज गैरसमज आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला सोप्या शब्दात दिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पाहत रहा Azad Marathi.